श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मीयांचं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होत असतं. अगदी काही दिवसांवर गुढीपाडवा येऊन ठेपला आहे. या नवीन वर्षाची सुरुवात चांगली करायची असेल, हे नवीन येणारे वर्ष आपल्याला सुखाचे आनंदाचे जावे असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला होळीच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी ह्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या अवश्य आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यातील जी एक वस्तू आहे ती तर नक्कीच तुम्हाला आवर्जून हद्दपार करायची आहे. कारण बघा, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते, त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा देखील प्रवेश करत असते. कारण ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असते त्या घराची प्रगती ही वेगाने होत असते. कारण त्या घरामध्ये धन पैसा हा येत राहत असतो, त्या घराची प्रगती ही वेगाने होत असते. उलट ज्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असते त्या घरातील लोकांचे मन हे अस्वस्थ असतं. घरामध्ये नेहमी अडचणी, संकटे, आजार हे उद्भवत असतात. तर हे कशामुळे होत असतं? तर बघा, वास्तुदोष आपल्या घरामध्ये उद्भवत असतो. म्हणजे बघा, कित्येक वर्षापासून आपण आपल्या घरामध्ये काही ज्या वस्तू असतात तर त्या साठवून ठेवलेल्या असतात, तर त्याचीच नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करते आणि घरात वास्तुदोष निर्माण होतो. तर चोवीस मार्च रविवारी होळी पौर्णिमा आहे. तर या दिवशी बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडलेला आहे की होळीच्या दिवशी चंद्रग्रहण हे आलेलं आहे, तर यावेळेस आपण होळी साजरी करायची की नाही करायची? तर या संदर्भात देखील मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. तर होळी ही आपण अवश्य साजरी करायची आहे, कारण यावेळेस जो चंद्रग्रहण आहे तर तो भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे चिंता करण्याचे काही कारण नाही. होळी आपण अगदी आनंदाने उत्साहाने साजरी करायची आहे. तर होळी येण्या अगोदर आपल्याला आपल्या घरामधून ही एक वस्तू आहे तर ती अवश्य बाहेर काढून टाकायची आहे. तर यामुळे बघा, तुमचे जे काही दिवस येतील ते सुखाचे दिवस येतील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल, तुमच्या मनातील इच्छा देखील पूर्ण होतील. फक्त आपल्याला या होळी येण्या अगोदर आपल्याला ही जी एक वस्तू आहे तर ती आपल्याला घराबाहेर अवश्यच काढायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर पहा, दरवर्षी फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेचा दिवस होळी म्हणून साजरा केला जातो. तारखांमध्ये बघा दरवर्षी बदल हा होत असतो, मात्र इंग्रजी महिन्याचा विचार केला तर कधी कधी मार्च महिन्याच्या एकदम सुरुवातीला तर कधी मार्च महिन्याच्या अखेरीस होळी येत असते. होळी हा एक एकीकडे रंगाचा आणि आनंदाचा सण असला तरी त्याचे धार्मिक महत्त्वही आहे. होळीच्या निमित्ताने पूजा आणि वास्तूशी संबंधित काही उपाय केल्यास जीवनातील अनेक समस्या देखील दूर होत असतात. तर होळीच्या अगोदर आपल्याला आपल्या घराची साफसफाई अवश्य करायची आहे, कारण घरामधून सर्व काही निगेटिव्ह एनर्जी आहे, नकारात्मकता आहे, तर ती आपल्याला दूर करायची आहे. त्यासाठी आपण आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो देखील आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तो पुसून घ्यायचा आहे. आपला जो उंबरठा आहे तर तो देखील स्वच्छ पुसायचा आहे. फरशी फरशी देखील आपण पुसायची आहे, म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि मग तुम्हाला फरशीही पुसायची आहे. त्याच्यामध्ये थोडं खडे मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद टाकून फरशी आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. घरातील जाळे जळमटं असतील तर ती देखील आपल्याला काढून टाकायची आहेत. घरामध्ये जे जाळे असतात तर त्यामुळे आपल्या घरात दारिद्र्यता प्रवेश करत असते, गरिबीला प्रोत्साहन देतात. म्हणूनच होळी येण्या अगोदर सा साफसफाई ही आपल्याला अवश्यच करायची आहे. यंदा चोवीस तारखेला म्हणजे चोवीस मार्च रविवारी होळी आलेली आहे, तर होळीचा सण हा आपण साजरा करत असतो. बघा, जे इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात म्हणजे उपकरणं असतील आपल्या घरामध्ये असतातच, तर ते जर खराब झालेले असतील तर ते तुम्ही दुरुस्त करून घ्या, किंवा जर ते अगदीच दुरुस्त करण्यायोग्य नसेल तर मग ते तुम्हाला काढून टाकायचे आहेत, कारण यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते आणि घरामध्ये दारिद्र्यता येत असते. म्हणून ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तुमच्याकडे, जसं का मिक्सर असेल, इस्त्री असेल, अशा ज्या काही वस्तू असतील तर त्या तुम्हाला अवश्य घराबाहेर काढायच्या आहेत. तसेच बघा, आपला देवघर असतो तर त्या देवघरामध्ये देखील कधी कधी अशा मूर्तींना तडा गेलेल्या असतात किंवा भंगलेल्या मूर्ती घरात ठेवणे हे देखील अशुभ मानले जाते. म्हणजे घरामध्ये आपल्या देवघरामध्ये तुटलेली मूर्ती किंवा फोटो असेल तर तो ताबडतोब आपण काढायचा आहे आणि नदीमध्ये तो प्रवाहित करायचा आहे, कारण यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होत असतो. म्हणून जे काय आपल्या देवघरामध्ये फोटो असतील, मूर्ती असतील, ज्यांना तडा गेलेले असतील तर ते अवश्य आपल्याला विसर्जित करायचे आहेत. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे घड्याळ. तर घड्याळ अनेकदा आपल्या घरामध्ये कधी कधी घड्याळ हे बंद पडलेले असते, परंतु बंद पडलेले घड्याळ हे आपले नशीब देखील बंद पाडत असते. म्हणून जे बंद पडलेले घड्याळ आहे किंवा त्याची काच वगैरे तिला तडा गेलेला आहे तर अशी बंद पडलेली घड्याळे लगेच आपल्याला घराबाहेर काढून टाकायची आहेत, कारण यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि घरामध्ये गरिबी दारिद्र्यता येत असते. म्हणून जी काही आपल्या घरामध्ये घड्याळ एक किंवा दोन असो, कितीही घड्याळ असू द्या, परंतु ती व्यवस्थित असू द्या, ती अशी बंद पडलेली घड्याळे, तडा गेलेल्या काचा असतील त्या घड्याळांच्या, तर त्या देखील आपल्याला अवश्य काढून टाकून द्यायची आहेत. तसेच आपण जी घराची आपल्या साफसफाई करत असताना आपल्याला होळी येण्या अगोदर काय करायचं आहे की आपण जी साफसफाई करतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये बरेच असे शूज जुने असतात किंवा चपला असतात, तर त्या देखील खूप जुन्या झालेल्या असतील किंवा त्या तुटलेल्या वगैरे असतील तर त्या आपल्याला अवश्य काढून टाकायच्या आहेत. कारण ह्या अशा तुटलेल्या चपला किंवा शूज जुने झालेले असतील तर ते आपण अवश्य काढून टाकावे. यामुळे आपल्याला आर्थिक चणचण निर्माण होत असते, म्हणजे पैशाबाबत आपल्याला भरपूर समस्या ह्या निर्माण होत असतात. म्हणून हे जे काही चपला आहेत तर त्या देखील आपल्याला अवश्य घराबाहेर काढायच्या आहेत. तसेच बघा, तुटलेला आरसा म्हणजे आपल्याकडे आरसा असेल किंवा त्याला थोडीफार तडा गेलेली असेल किंवा काचेच्या तुमच्याकडे कोणत्याही वस्तू असू दे, काचेची ग्लास, प्लेट किंवा काही अजून काचेच्या वस्तू तुमच्याकडे असतील किंवा कप असतील तर ते देखील तुम्हाला अवश्य घराबाहेर काढून टाकायचे आहेत. कारण यामुळे देखील आपल्या घरामध्ये वास्तुदोष हा निर्माण होत असतो आणि आपली आर्थिक परिस्थितीत ताण तणाव निर्माण होत असतो. म्हणून ह्या ज्या काही वस्तू आहेत, तुटलेला आरसा आहे, तुटलेला ग्लास, कप असेल तर तो अवश्य आपल्याला होळी येण्या अगोदर ह्या वस्तू आहेत तर त्या अवश्य घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. तसेच पहा, आपण होळी येण्या अगोदर ही घरामधील जी काही साफसफाई आहे, ज्या काही वस्तू आहेत, काचेच्या वस्तू असू द्या किंवा तुमच्याकडे घड्याळ असू द्या किंवा खंडित झालेल्या मूर्ती, या सर्व वस्तू आपण अवश्य घराबाहेर काढत असतोच. परंतु एक वस्तू अशी आहे की ती आपण या होळीच्या दिवशी अवश्य होळीमध्ये आपल्याला ती दहन करायची आहे. यामुळे बघा, तुमच्या घरामध्ये इतका बदल होईल की तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, तसेच तुमच्या घराची प्रगती व तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होईल, घराची भरभराट होईल. फक्त तुम्हाला ही जी एक वस्तू आहे तर ती अवश्य तुम्हाला होळीमध्ये दहन करायची आहे. आता ती वस्तू म्हणजे काय, तर बघा, होळी येईल त्या दिवशी आपल्या होळीच्या दिवशी आपल्या मनामध्ये जी काही वाईट विचार आहेत, नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत किंवा वाईट विचार आपल्या मनामध्ये आहेत तर ते आपल्याला होळीमध्ये आपल्याला ते दहन करायचे आहेत. कारण बघा, कधी कधी आपल्या मनात देखील वाईट विचार, नकारात्मकता असते, दुसऱ्याबद्दल द्वेष असतो, असं सगळ्यांच्याच बाबतीत असतो, असं नाही की एकाच्याच बाबतीत असतो. परंतु हे जे आपल्या मनामध्ये वाईट दोष, वाईट विचार, तर हे देखील आपल्याला होळीमध्ये जाळून टाकायचे आहेत. तर बघा, यामुळे तुमची प्रगती ही लवकर होईल. कारण होळी येण्या अगोदर आपण आपल्या घराची तर साफसफाई करतो, तशीच आपल्या मनाची देखील आपण साफसफाई ही अवश्य करायची आहे. होळी आली आहे, दुष्ट प्रवृत्ती, वाईट विचार याचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विहार अंगी बाळगावे, हा या सणामागील उद्देश आहे. पहा, फक्त एवढंच काम करा तुम तुम्हाला पूर्ण वर्ष हा सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा नक्कीच जाईल. होळी मातेचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.